आपण बघत आहात News मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यामध्ये 21 जून 2024 रोज शुक्रवारला सायंकाळी 6 ते 7च्या दरम्यान झालेल्या वादळी पावसामुळे शेतकरी सुखमय व आनंदमय झालेला आहे. अनेक दिवसांपासून पाऊस न आल्यामुळे शेतकऱ्यांच्या विहिरीचे, बोरवेलचे पाणी कमी झाले होते. त्यामुळे शेतकऱ्याच्या वॉटरपंपाला पाणी पुरत नसल्यामुळे शेतकऱ्याच्या शेतामधील ऊस करपत होते. तसेच शेतकऱ्याची धानाची पेरणीसुद्धा झालेली नव्हती. परंतु आज आलेल्या पावसामुळे शेतकरी आपल्या शेतीच्या कामाला लागलेला आहे. शेतकरी शासनाच्या मदतीची अपेक्षा न करता आपल्या शेतीमध्ये लागणारे बी, बियाणे, खते, कीटकनाशके इत्यादी वस्तू विकत घेऊन आपल्या शेतीच्या कामाला लागलेला आहे व आपल्या शेतामध्ये धानाची पेरणी केलेली आहे. बातमी आवडल्यास आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.